जर तुम्ही आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा.
तिथं थांबावं लागलं म्हणून मी शेवटी आलो. मला आज आनंद होतोय मनापासून की आज प्रचंड उपस्थितीने आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित झालात, त्याबद्दल आपलं सर्वांचं मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. मित्रो, आपल्याला कल्पना आहे की येणाऱ्या तेवीस तारखेला आपल्या ह्या मतदारसंघाच्या लोकसभेची निवडणूक होती आहे आणि तेवीस तारखेला आपल्याला सर्वांना निर्णय घ्यायचा आहे की या मतदारसंघाची सूत्र, या मतदारसंघाचा खासदार कोण असला पाहिजे, यासाठी आपण सर्वजण उपस्थित झालेलो आहोत. गेल्या वीस वर्षापासून या मतदारसंघामध्ये सातत्यानं भारतीय जनता पार्टीचे खासदार आपण निवडून दिले आणि त्यांना संधी दिल्याच्या नंतर या मतदारसंघाचा किती विकास झाला, किती कामं झाली याबद्दल जर आपण प्रश्न विचारला तर निश्चितपणानं कुठल्याही प्रकारची विकासाची कामं या मतदारसंघामध्ये झालेली नाहीत, अशी परिस्थिती मित्र आज समोर आहे. आणि म्हणून आपल्याला हा विचार करायचा आहे की येणाऱ्या निवडणुकीमध्ये परत आपण त्यांना संधी द्यायची का, परत आपल्या मतदारसंघाचा विकास हा थांबवायचा का, या बाबतीमध्ये मित्र आपल्याला काळजी घेण्याची आवश्यकता आहे. काँग्रेस राष्ट्रवादी आघाडीच्या आघाडीने या ठिकाणी मला उमेदवारी जाहीर केली आणि मी जवळपास महिनाभरापासून या मतदारसंघामध्ये संपर्क करतोय. मला आपल्याला सर्वांना सांगायला आनंद होतोय की सर्व पूर्ण मतदारसंघामध्ये अतिशय उत्साहाचं वातावरण, प्रेरणा देणारं वातावरण या मतदारसंघामध्ये माझ्या संदर्भामध्ये निर्माण झालेलं आहे. त्याचे कारण आहेत मित्रांनो की गेल्या वीस वर्षामध्ये हा मतदारसंघ विकासाच्या मुळे मागे राहिलेला आहे. कुठल्याही प्रकारची कामं या मतदारसंघामध्ये झालेली आपल्याला दिसत नाहीत. आपल्याला अनेक उदाहरणं देता येतील. आपल्या सर्वांचं महत्वाचा जो प्रोजेक्ट आहे नारपार प्रोजेक्ट, नारपारच्या संदर्भामध्ये सुद्धा सांगितलं जातं सातत्यानं गेल्या वीस वर्ष पंचवीस वर्षापासून आश्वासन देण्याचं चाललेलं होतं की आम्ही नारपारचा प्रोजेक्ट करू, नारपारचा प्रोजेक्ट करू, परंतु या वीस पंचवीस वर्षामध्ये त्या कामाला कुठलीही सुरुवात झालेली नाही.
आपल्या जवळच्याच पाडळसर धरणाचा विचार आपण केला. मागच्या पंचवार्षिकला अजितदादा साहेब आम्ही सत्तेत असताना जवळपास साडेचारशे कोटी रुपये त्या ठिकाणी देण्याचा प्रयत्न केला, परंतु या पाच वर्षात फक्त पन्नास कोटी सुद्धा त्या ठिकाणी पोहोचले नाहीत. पद्मालय धरणाची तीच परिस्थिती, अंजनीच्या कालव्याची तीच परिस्थिती, शेळगाव बॅरेजची तीच परिस्थिती. या जिल्ह्यातले सर्व सिंचनाचे प्रकल्प मित्रो आपल्या जिल्ह्याचे जलसंपदा मंत्री असताना सुद्धा अपूर्ण परिस्थितीमध्ये या ठिकाणी आपल्याला बघायला मिळत आहे. आणि म्हणून जलसंपदा मंत्री जिल्ह्याचे असताना सुद्धा या जिल्ह्याचा जर विकास होणार नसेल, या जिल्ह्यातले सिंचनाचे प्रकल्प मार्गी लागणार नसतील, या जिल्ह्यामधल्या युवकांना रोजगार मिळणार नसेल, या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवले जात नसतील, या जिल्ह्यातल्या सर्वच घटकांना जर न्याय मिळणार नसेल, तर मग आपण परिवर्तन निश्चितपणानं मित्र केलं पाहिजे. ही भूमिका आज आपल्या मतदारसंघामध्ये सर्वच ठिकाणी मित्र आपल्याला बघायला मिळते आहे. आणि म्हणून मी आपल्याला परत विनंती करेल की आता नव्हे तर कधीच नव्हे अशी ही परिस्थिती या जिल्ह्यामध्ये आणि या मतदारसंघामध्ये निर्माण झालेली आहे. आपल्या या मतदारसंघाचा विकास करायचा असेल, या मतदारसंघाचा कायापालट करायचा असेल तर येणाऱ्या तेवीस तारखेला घड्याळाचं दोन नंबरचं बटन दाबून मला आपल्या या मतदारसंघाची सेवा करण्याची संधी द्या, एवढीच विनंती या ठिकाणी करण्याच्यासाठी मित्रो आम्ही या ठिकाणी उपस्थित झालो. मी आपल्याला आश्वासन देतो, आपण संधी दिल्याच्या नंतर जाहीरनाम्यामध्ये जी जी आश्वासनं आम्ही दिलेली आहेत ती शंभर टक्के पूर्ण केले जातील. मागच्यांच्या सारखी वीस वर्ष वाया घालवली जाणार नाहीत. आणि म्हणून मित्रो आता परिवर्तन झालंच पाहिजे हा निश्चय करून आपण आपल्या मतदारसंघामध्ये काम करूया. घराघरामध्ये आपण प्रचार करण्याचं काम करा, घराघरामध्ये जाऊन प्रत्येक माणसाला भेटायचं काम करा. आणि येणाऱ्या तेवीस तारखेला आपल्यासारखा सामान्य माणूस, मी सुद्धा जो आहे सामान्य कुटुंबातून पुढे आलेला कार्यकर्ता आहे, तुमच्यासारख्या शेतकऱ्यांचा पुत्र आहे, तुमच्यासारख्या सामान्य सामान्य माणसाने, तुमच्यासारख्या शेतकरी बांधवांनी, तुमच्यासारख्या माता भगिनींनी सातत्यानं आशीर्वाद देण्याचं काम केलं आणि म्हणून लहान कुटुंबातून इथपर्यंत येण्याची शक्ती मित्र मला आपण दिली. आणि त्याच पद्धतीनं भविष्य कालावधीमध्ये सुद्धा लोकसभेमध्ये पाठवण्याचं काम आपण करा. हे आश्वासन आपल्याला मला द्यायचं आहे आणि ते दिल्याच्या नंतर आपल्या आश्वासनाची पूर्ती करण्याचं काम निश्चितपणाने केलं जाईल, एवढंच आश्वासन देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.